तिकडे नाव लिहा.
नाव द्या.
हे आलेलं टायमिंग नाव टाक.
कुठला विषय होता? सगळेच विषय,
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते. 4 दिवस वादळ झालंय.
आहेत लोक आहेत सगळे.
या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात. आम्ही 12-12 1-1 वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचं निवांत.
सगळीकडे विषय. तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता.
हां, नाही,
वाशीचा बरोबर 4 तेरचा का कोणाचा तेर?
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथली पण लँडलाईन.
बरं, फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं आहे
नाही, काल
खाऊ कुठे ते?
तुम्ही? ना हो, तुम्ही लोकांना फ्यूज कॉलला तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा.
मग ती लोक आहेत ना.
तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा DY असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधींचे उचला. बरं, आम्ही काय घरी दारादाराला बोलत होतो का आमच्या शेतात? आम्ही कशात फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती. ती माणूस सांगते पुढं काकूती जनावर माझं पाण्यात. मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं? मग कोण करावं? माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो.
ऑफिस टाइम कितीचा आहे? टायमिंग किती ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा.
10चा आहे का 9:30?
10चा आहे का 9:30चा आहे?
तुम्हीच सांगा.
काय?
किती आहे?
नाही, कितीचा आहे तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही.
हा,
10चा तुमचा.
नाही नाही नाही, 9:30.
9:30चा तुमचा ऑफिस टाइम आहे.
हा, फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना मी करतोय.
काय करते या
मी होय AC साहेब, 9:30चा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
10च आहे. 10 10
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर 10च आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, 100% 10च आहे. 10 10 10 पर्यंत.
10-10 पर्यंत येऊ शकतात का? झाली 10-10, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी 10-10 पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा. जा, तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं?
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला मग?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
बरं, आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे. आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केले की आम्हाला जोड. मग तुमच्या एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता MSCB इतका. बरं, आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
फोन करीन. नाही नाही, उचलला नाही तुमचा फोन.